मंगेश
अनेक तालमीचे रथी महारथी पैलवान
गोविंद कपाटे ज्या कुस्तीची रेफरशिप असतात त्याच्या टायमिंग समाप्त झालेला आहे.
मंगेश पैलवान, जर आपण इथं आजूबाजूला असाल कृपया मंडळाकडे येण्याची कृपा करावी.
गोविंद कपाटे टाइम समाप्त झाला.
आणि माईक बंद करा. शिट्टी मारायला लागला कोणता एक माईक चालवायचा. कोणाला बोलायचं असेल तर इकडे सूचना द्यायची, माईक बंद होईल. पैलवान महिमा राठोड यांचे वडील पैलवान राजू राठोड यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. India is my country, Shirpur Jain is my beautiful city, कुस्ती आणि Bajrang Bali is my property. Pradeep Nanand आणि सुजित पिंपळगाव अशी कुस्ती लागलेली आहे. 1000 रुपये इनामाची कुस्ती आहे. तिकडं डुबकी मारून परत कब्जा घेतला सुजल जामनाईच्या ऋषिकेशचा. 1000 रुपये इनामाच्या 20 जोड बांधण्याचं काम चालू झालेलं आहे. ज्या पैलवानला 1000 रुपये इनामावरती लढायचं बांधलेले आहे, क्या बात है. 20,000 रुपयाच्या वैयक्तिक कुस्त्या लागल्या, 1-1 हजार रुपये इनामाच्या.
महिमा राठोड ज्या पैलवानाला घेऊन फिरत आहेत,
नारायण बोडखे प्राध्यापक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे.
महिमा राठोड ज्या पैलवानाला घेऊन फिरत आहेत ते हजार हजार रुपयाचे जोड आहेत. जे कोणी पैलवान तयार असेल खेळायला त्याने आखाड्यात यावं. महिमा राठोड ज्या पैलवानाला घेऊन फिरत आहेत आणि रेफरशिप पण महिमा राठोडच करतील या कुस्तीची. जे कोणी पैलवान
क्रमांक 1 ते 3 या गटामध्ये ज्या पैलवानाला नाव नोंदणी करायची त्याने मैदानवरती या क्रमांक 1, 2 आणि 3 नाव नोंदणी चालू झालेली आहे. हौदामध्ये
हॅलो, आमचे मार्गदर्शक, आदर्श शिक्षक, प्राध्यापक माननीय नारायण सूर्यभान बोडखे, मुख्याध्यापक वारंगापाठा यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
क्रमांक 1,
सर, आपणास मी विनंती करतो, कृपया आपण मंडळाकडे येऊन बसावे.
चला क्रमांक 1 ला लढणारे पैलवान, 2 ला लढणारे पैलवान आणि 3 ला लढणारे पैलवान आपण हौदावरती यायचं.
चला क्रमांक 1 ला लढणारे पैलवान इनाम रुपये 15,000 आणि स्पॉन्सर केलेला आहे सुधाकर चोकाजी कांबळे, सामाजिक कार्यकर्ता, माजी पंचायत समितीचे सदस्य यांनी पुरस्कृत केलेलं बक्षीस आहे 15,000 रुपये इनामाचं. आणि ज्या कुणाला क्रमांक 1 ला लढायचं त्या पैलवानाने अवघ्या 2च मिनिटात मैदानावरती यायचं, नंतर नाव घेतलं जाणार नाही, याची नोंद असू द्या.
आमचे पाहुणे सुधाकर भाऊ कांबळे यांच्याकडून पहिला नंबर आहे.
पंजाब धुळे यांच्याकडून स्पेशल कुस्ती ती बालमल्लांची लावलेली आहे पंजाब धुळेकडून. असे बालमल्लावरती बाल हट्ट पुरवणारी ही माणसं आहेत पंजाबराव धुळेसारखी या भागामध्ये. बाल हट्ट काय असतो हा त्यांना माहिती आहे, म्हणून बाल हट्टावरती सुद्धा पैसा खर्च करायला लागलेले आहे. पंजाबराव धुळे तुमचं कौतुक आहे हो. इथं कोण कोणाला तंबाखूचे पुडी देत नाही, तुम्ही इथं बाल हट्ट पुरवायला लागलेल्या, हे तुमचं कौतुक आहे. चला क्रमांक 1, 2 आणि 3, ज्या पैलवानला क्रमांक 1, 2 आणि 3 मध्ये नावनोंदणी करायचे त्याने मैदानावरती या.
सर
हो,
हॅलो हॅलो सर, माझी एक विनंती आहे, आपण कॉमेंट्री थोडी थांबवा, आमचे बोडके साहेब बोलतील त्यांच्या.
कोणी मधात जायचं नाही.
Hello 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 hello. नानंद क्रमांक 1, नानंद क्रमांक 2 आणि नानंद क्रमांक 3 तसेच सर्व कर्मचारी यांच्या संयुक्त सहकार्याने हा कुस्त्यांचा भव्य दंगल आपल्या नानंद नगरीमध्ये अतिशय शांत वातावरणामध्ये संपन्न होत आहे. या कुस्त्यासाठी आलेले सर्व प्रेक्षक मंडळी, तद्वतच सर्व पैलवान मंडळी आणि सर्व बाहेर गावील जे प्रमुख अतिथी, जे प्रेक्षक मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आमच्या नानंद नंबर 1, 2 आणि तिन्ही गावाच्या वतीने सर्व प्रमुख प्रेक्षक पैलवान मंडळीचे हार्दिक स्वागत, खूप खूप धन्यवाद. चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी कुस्त्याचा दंगल अतिशय शांत वातावरणामध्ये उत्कृष्ट मध्ये या ठिकाणी आपले खेळ दाखवून संपन्न करतात, त्याबद्दल आमचा सर्व नानंद गावकरी वृंद आपला खूप खूप आभारी आहे. आपले सर्वांचे खूप खूप अभिनंदन. अशाच प्रकारचं सहकार्य आम्हाला शेवटपर्यंत आपलं लाभू द्या. अतिशय शांत उत्कृष्ट वातावरणामध्ये या ठिकाणी कुस्त्या संपन्न होत आहे. तरी काय करायचे, आमच्या पूर्वीपासून आखाड्याचे आधारस्तंभ असलेले प्रमुख, ज्यांच्यामुळे हा आखाडा या ठिकाणी जे मूळ ज्यांनी आम्हाला प्रेरणा मार्गदर्शन केलेलं आहे, स्वर्गीय भागुरावजी वाळसे तसेच स्वर्गीय ज्ञानबाजी बोडखे तसेच रामजी काळे, तर ही प्रमुख मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सहकार्याने अतिशय पूर्वीपासूनच लहान बालपणापासून या ठिकाणी अतिशय कुस्त्याची भव्य अशा प्रकारची दंगल या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतरचा जोड काय, पल्लवी देवठाणा आणि काय सोयब शिवणी, तर या दोघांचा या ठिकाणी 1000 रुपयाचा जोड या ठिकाणी बांधण्यात येत आहे. तरी त्यांची रेफरशिप महिमा राठोड ही नॅशनल कुस्तीगीर, या दोघां मुलगी आणि मुलगा या दोघांची रेफरशिप करीत आहे. त्याचप्रमाणे आमच्या आखाड्यासाठी आमच्या महापठारावरील अतिशय सर्व कार्यामध्ये सहकार्य करणारे, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे, सहकार्य करणारे श्री सुधाकररावजी कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य यांच्याकडून आमच्या आखाड्यासाठी त्यांनी प्रथम क्रमांकाचे बक्षीस देऊन दिले. त्याबद्दल आमच्या सर्व गावकरी मंडळ, सर्व बिरसा ब्रिगेड सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, त्यांचे खूप खूप अभिनंदन, त्यांचे आम्ही आभारी आहोत. त्याचप्रमाणे महिला कुस्ती पल्लवी देवठाणा आणि सोयब शिवणी, तर यांची एक पुरुष आणि महिला यांची अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी कुस्ती चालू आहे. त्यांची रेफरशिप महिमा राठोड, महिमा राजू राठोड करत आहे. त्याचप्रमाणे आमच्या गावाला
संपलेल्या कुस्तीमध्ये पल्लवी पवार देवठाणे विजयी झालेली आहे. विक्रम फुलवाडे आणि सुशांत जामणे गणेश पवार वस्तादांचा पट्टा आणि विक्रम फुलवाडे विश्वास चव्हाण वस्तादांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. कुस्तीच बघा ते दोन अस्सल वस्तादांचे पट्टे त्या ठिकाणी लागले. गोविंद पैलवान जामणे आणि ओंकार पैलवान वाई अशा तीन कुस्त्या मैदानावरती लागलेल्या आहेत.
आपल्या आखाड्यातली महिला पैलवान विजयी झालेली आहे. महिला पैलवानाला सहकार्य करा. उद्या आपल्या महिला बंधू भगिनी मोठ्या होतील, त्याच्यामुळं मी स्वतःहून तिला म्हणलं की तू माझ्यासाठी एक चक्कर मार.
पौर्णिमा मोह धम्मपाल शेजोळीचे कन्या आणि पटशिष्य आणि सोयल जामणे गणेश पवार वस्तादांचा पट्टा आहे. असा एका मुलाबरोबर एक मुलगी दोन हात करायला लागलेली आहे. पौर्णिमा विरोधात सोयल मंडळातर्फे 500 रुपये इनामाची कुस्ती लागेल. तीन कुस्त्या तीन पंच. पंचाचा निर्णय अखेरचा. बाहेरून कोणी बोलू नका, बाहेरून अचानक पंच होऊ नका.
सुभाष
या मैदानाला पंच आहे आणि त्या पैलवानाला वस्ताद आहे.
सुभाष सुभाष
सद्गुरू असतापाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे, राजाचे कांता काय भीक मागे, मनाची या दोघे सिद्धी पावे. त्यांना सद्गुरू आहे, त्यांना तुमच्या मदतीची गरज नाही. राजाचे कांता कधी कुणाबरोबर भीक मागत नसते. याचा अर्थ असा ते राजे आहेत, एका राजाचे पटशिष्य आहेत, त्यांना तुमच्या मदतीची गरज नाही. इथं अनेक जण म्हणायला लागले बाहेरून वड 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 धर धर धर, पाण्यातला मासा झोपा घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला.
महिमा राठोड त्या कृतीची रेफरशिप करत आहेत, ते पहिला नोंद झालेले आहेत. सुभाष तोरकड आमच्या गावचे लाईनमॅन साहेब, आपण इकडं मंडळात यावं, कारण
एकनाथ हिंगोले, उदय पैलवान पुसद. हो, एकनाथ हिंगोले आणि उदय पुसद.
मामा इकडे होणार, झोपू नका, इकडे कुस्त्या लावायच्या आपल्या.
पैलवान पल्लवी पवार या महिला कुस्तीगिराच्या मनाला आनंद वाटून माझ्या वाणीचं कौतुक करून मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि माझी उतरत आलेली बॅटरी चार्जिंग केलेली आहे. मी तिचा मनापासून आभारी आहे. मग माझी वाचा झाली अनावर, मग बोलवितो विश्वंभर. मी फक्त निमित्त मात्र आहे. त्या प्रकारे
भगवान भगवान पैलवान ज्या कुस्तीची रेफरशिप करत आहेत ती बरोबर कुस्ती सुटलेली आहे.
महाराष्ट्र पोलीस सुभाष धुळे यांच्याकडून पौर्णिमाला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, सज्जनाचं रक्षण आणि दुर्जनांना शासन करण्यासाठी महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन सज्ज आहे. अशा एका खाकी वर्दीतील देव माणसानं पौर्णिमाच्या कुस्तीचं कौतुक करून तिला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचं कौतुक आहे. विजय फुलवाडे विश्वास वस्तादांचा पट्टा, शिवा वाशिम गल्लाबा वनखेडेचा पट्टा 500 रुपये इनामाच्या कुस्ती मंडळाकडून लागलेली आहे. स्वर्गवासी परशुराम बोडके यांच्या स्मृती प्रित्यर्थ खंडेराव बोडके साहेब यांच्याकडून 500 रुपये इनामाचे कुस्ती लागलेली आहे. सूरज नानंद आणि तुकाराम दाभा या दोन्ही पैलवानांनी मैदानावरती हजर राहायचा. वेळ वाया घालवायचा नाही, समय बडा बलवान होता है, वो किसी का गुलाम नहीं होता. गटातील कुस्त्यांना सुरुवात झालेली आता. क्रमांक 1, 2 आणि 3.
आमच्या गावचे डॉक्टर राहुल दुबाळे साहेब यांनी आखाड्यात येऊन त्यांचा सत्कार समारंभ करण्यात येईल. नवीन लागलेली नोकरीला आहेत साहेब ते आणि कुस्तीत ते एक नंबर पटू आहेत, तर त्यांचा सत्कार आमचे मामा दिगंबर वाळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
डॉक्टर राहुल डुबाळे साहेब, रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा मनाशी बाळगून रुग्ण सेवेमध्ये रात्रंदिवस तत्पर असणारे डॉक्टर राहुल साहेब यांचं या ऐतिहासिक मैदानावरती आगमन झालेलं आहे आणि हे ऐतिहासिक कुस्ती मैदान डॉक्टर साहेबांचं स्वागत करते. कुठे आहे डॉक्टर साहेब?
डॉक्टर साहेब भेटून गेले आणि त्यांच्या आखाड्याला सहकार्य पण भरपूर आहे.
Welcome, welcome. एक चार हो. विश्वास वस्तादांचा पठ्ठा विजय झालेला आहे. हा मिथून आहे का? मिथून, मिथून आहे का तुम्ही? या बात आहे मिथून, काल तुम्ही फुलवाडी गाजवली. एक नंबर साठी लढणारे पैलवान मैदानावरती चला. नंबर 1 सूरज नानंद आणि तुकाराम दाबा मैदानावरती चला. स्वर्गवासी परशुराम बोडके यांच्या स्मृती प्रित्यर्थ खंडेराव बोडके यांनी तुमची कुस्ती लावलेली आहे. ध्रुव पैलवान पिंपळगाव आणि गौरव पैलवान खोडद. हा नाट करते काय? हा एक नंबरचा पैलवान चला मैदानावर.
आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेवजी टारफे इथं त्यांचं आगमन झालेलं आहे. तरी मी त्यांना विनंती करतो की आपला सत्कार आपल्या गावचे इंडियन आर्मी शुभम चाकोते करतील असे मी त्यांना विनंती करतो. गुलाल लावून ज्ञानदेव टारफेचा तुम्ही सत्कार करावा असा माझी विनंती आहे.
विक्रम राठोड पैलवान एका युवा पैलवानाच्या मनाला आनंद वाटून माझ्या वाणीचं कौतुक करून मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा आभारी आहे. मोहन नानंद या गावचं रत्न आणि कृष्णा काकड जाती ज्या पोराने कीर्तिमानी केली, मोहन पोरगा राज्यात गाजला आणि त्याची निवड चंदीगडसाठी झालेली आहे. टाळ्या करा, गावचं रत्न आलं लढायला, टाळ्या पाहिजे आता.
बोलो बजरंग बली की,
युनिव्हर्सिटीला हीच कुस्ती फायनलला आली होती. या मोहननं त्या काकड जातीच्या पैलवानला हरवून मेडल पटकावलेला आहे. दोन्ही पैलवानाची निवड झालेली आहे. दोन्ही पैलवान युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहेत. योगायोगी कुस्ती परत लागलेली आहे. सर्वांनी बजरंगबलीचा जय जयकार करायचा.
बोलो बजरंग बली की जय, शिवाजी महाराज की जय.
अवघे दुमदुमले नानद नगरी, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. यासाठी केला होता तास आणि तिकडे जय फुलवाडीचा विजय झालेला आहे. ज्या पैलवानाला
नंबर पहिला 15,001 रुपये सुधाकर चोखाजी कांबळे, सामाजिक कार्यकर्ता, माजी पंचायत समिती पुसद यांच्याकडून हे पहिल्या नंबरचा जोड आहे. हे जोड अनिल तोडकर आंतरराष्ट्रीय पैलवान हे बांधतील. जे एक नंबरवर जे पैलवान आहे इच्छुक खेळणार त्यांनी आखाड्याकडे येण्याची कृपा करावी. पैलवान खाली बसा.
चला, एक नंबरला लढणारे पैलवान, दोन पैलवान आलेले आहे. पैलवान मधुकर चव्हाण मो यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत आहे. मधुकर चव्हाण मामा, welcome आहे आपला. क्रमांक 1 ला लढणारे 2-3 पैलवान आलेले आहे. अजूनही कुणाला एक मध्ये नाव नोंदणी करायची असेल त्याने मैदानावरती यायचं. या ठिकाणी अनिल तोडकर पैलवान एक क्रमांक 1 ची नाव नोंदणी करत आहे.
वेळ वाया नाही घालवायचा. एकदा का जोड बांधल्या का परत तुमचे कुस्ती लावली जाणार नाही.
हॅलो, रेफरीला माझी विनंती आहे, या दोन कुस्त्याच्या नंतर कुस्त्या लावू नका. आपल्याला साहेबराव बेले आपल्या गावचे महाराष्ट्र पोलीस यांना, बाबुराव वाळसे स्वर्गीय यांना आणि संदीप मारकड यांना भावपूर्ण श्रद्धांजली द्यायची आहे. त्यामुळं या दोन कुस्त्या झाल्याच्या नंतर आपण 2 मिनिटं आपल्या गावातल्या सगळ्या माणसासाठी आपण 2 मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची आहे. त्यामुळं सत्यभान तायवाडे असे काही बरेच पैलवान आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला फक्त 2 मिनिटं वेळ वाया घालवायचा. कुस्ती या दोन कुस्त्या झाल्या नंतर लावू नका. गजूभाऊ लावू नको, गोविंदा लावू नको.
एक वेळ आता एक मिनिट माईक शांत ठेवा. आपल्याला काही या गावचे जे रत्न आहे जे आज आपल्यामधून निघून गेलेले आहेत याचं आपल्याला फार दुःख झालेलं आहे. यामधले स्वर्गवासी किसंत सावंत, स्वर्गवासी भागोराव वालसे, स्वर्गवासी सत्यभान तायवाडे, स्वर्गवासी ज्ञानबा बोडके, महाराष्ट्र पोलीस स्वर्गवासी साहेबरावजी बेले साहेब, स्वर्गवासी राजू बोडके आणि संदीप मारकड हे काही या भागातील देव माणसं आपल्याला सोडून गेलेली आहेत. आपण सर्वांनी एक वेळ आपल्या जागेवरती उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची. सर्वांनी उभं राहा एक वेळ आपापल्या जागेवरती. ही गोष्ट झाल्यानंतर
ह्या दोन कुस्त्या झाल्यानंतर आपण त्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
भावपूर्ण श्रद्धांजली. तुका म्हणे का मरणाची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. असे हे देव माणसं. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना समय की बात है, मृत्यु के बाद भी लोगों के दिलों में घर करना ये तो कर्मों की बात है. कर्म अच्छा होना चाहिए. अशी या माणसाने कर्म चांगली केली म्हणून आज यांची आठवण आपल्या मनामध्ये कायम साठवून आहे. यांना एक वेळ आपण सर्वांनी भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करूया. मैदानावरल्या कुस्त्या संपल्यानंतर पुसाच्या किसन वस्तादचा पट्टा झोळे डावावरती विजय झालेला आहे. ज्या झोळे डावानं फार मोठी कीर्तिमानी केली, एका हमालाचा पोरगा अवघ्या 22 सेकंदामध्ये महाराष्ट्र केसरी झाला. सिकंदर शेख त्याचं नाव, मोहोळ तालुक्याचा, राज्यात नाही अख्ख्या देशात गाजला सिकंदर शेख.
तुमचं मनपूर्वक अभिनंदन आहे साहेब, तुम्ही कुस्ती केली आणि योग्य रीतीने केली, त्याचं बी आम्ही समाधान करतो.
गणेश पैलवान गोडघासे, गणेश गोडघासे.
मोहन पैलवान,
हे वाद घालायचं नाही.
तुम्ही आपल्या इथले सध्याचे सगळ्यात महत्वाचे पैलवान आहात. तुम्ही पैलवान नाराज नाही झाला पाहिजे असं करा, काम करू नका. कुस्ती करा,
हेच कुस्ती राज्यावर फार गाजली होती युनिव्हर्सिटीला.
चांगल्या पद्धतीने करा.
एक काळ्या दगडात कोरलेला मारुतीचा पुतळा आहे, एक संगमरवरी दगडात कोरलेला मारुतीचा पुतळा आहे. दोन्ही पैलवान आखीव आणि रेखीव बांधीची आहे. बाईकवाले साहेब, त्यांचं नाव काय? अक्षय भाऊ. दोघांनाही केसाच्या डोक्याच्या केसापासून वळंबा सोडा, पायाच्या नखापर्यंत कुठंच थांबणार नाही. पाहिजे तेवढंच अंगावरती ठेवलं दोघांनी सुद्धा, बाकीचं पार गाळून काढलं. हे कष्ट आहेत त्यांचे. रोज सातत्यानं तालीममध्ये घाम गाळावा लागतो, तेव्हा कुठं असले आखीव आणि रेखीव तब्येत होत असते. नाहीतर 2 दिवस तालमीमध्ये राहायचं, पोटाचा संबोडेरा करायचा आणि गावभर बाया सारून फिरायचं, गाव गुंड भरून. त्याला पैलवान म्हणे मोहन टाळ्या
गजू पैलवान, लक्ष द्या, लक्ष द्या, गजू भाऊ.
भाल भाल बज गयो, फिर भी पकडा गयो. ज्याला कुस्ती कळते का त्याचा काळजाचा ठोका चुकवणार. परत ती कुस्ती समोर समोर आली. शिवाजी मस्के डोंगरगाव कुस्ती खेळता काय? काय तब्येत आहे? हा,
शिवाजी पैलवान इकडं माळपठार गाजवलेला आहे साहेब.
कशी तब्येत आहे? राजकीय आखाडी सुद्धा गाजवली.
माझा जवळचा मित्र आहे ते,
सरपंच आहेत ते डोंगरगावचे.
माझा मित्र आहे ते, सरपंच त्याच्यानंतरच आहे ते.
हा, आणि आता तर सहकारी मित्राला बी राजकीय आखाड्यात लोटलं त्यांनी. योगेश बोकेला,
नाही नाही, आता जिल्हा परिषद आहे त्यांची.
विठ्ठल बोकेला लोटला आखाड्यात त्यांनी. आता सुट्टी नाही विठ्ठल बोकेची.
शिवा भाऊ, तुमचे पैलवान आणा, लावू आपण काय ते.
पोरगा आला नाही का? शिवाभाऊचा पोरगा पण चांगला पैलवान होणार आहे भविष्यामध्ये.
कपिल भाऊचे आणि तुमचे पैलवान लावा.
आलेले आहेत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये इकडे खेळणारी पोरं ते गणेश गोडगाशी, गोपाल. 5 मिनिटाचा वेळ या बाद आहे. 5 मिनिटाचा वेळ. कृष्णा काकड जातीचा एक गरीबा घरचा पोरगा आहे तो, भगव्या लांगेचा कृष्णा. 4 नंबर बांधून घेऊ आपण, काय अडचण नाही. श्रद्धांजली अर्पण करूया आपल्या देवमाणसांना.
हॅलो, हनुमान सावंत यांनी आखाड्यात येण्यास कृपा करावी.
पैलवान अमोल चव्हाण यांचे पिताश्री पैलवान मधुकर मामा चव्हाण नो यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या वाणीचं कौतुक करून मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि माझ्या पाठीवरती आशीर्वादाची थाप दिलेली आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत असतो. सत्य बोलणाऱ्याच्या पाठीमागे हे देवरूपी माणसं असतात. मधुकर मामा पैसा खुदा नहीं है, लेकिन खुदा से कम भी नहीं है. दैनंदिन जीवनामध्ये आयुष्य सुरळीत जगायचं असेल तर पैसा अतिशय महत्वाचा घटक आहे.
पवन, पवन, तुझी कुस्ती आम्ही खूप आतुरतेने पाहतो. तुझं खेळ दाखव.
हॅलो, हनुमान हनुमान सावंत, आपण जर आखाड्यावर असाल कृपया अवघ्या एका मिनिटामध्ये मंडळाकडे येण्याची कृपा करावे.
इकडं पावसानं फार मोठी मेहरबानी केली आहे, इकडं थोडा सुद्धा नाही. तिकडं वाशिम जिल्ह्यामध्ये फार लोळायला लागलेला आहे पाऊस. आता घ्या श्रद्धांजली घ्या आता.
हॅलो, आमच्या आखाड्याचे आधारस्तंभ, मार्गदर्शक, ज्यांच्या सहकार्याने या संपूर्ण नानंद नगरीमध्ये कुस्त्यांच्या दंगलीला सुरुवात झाली होती, असे आमचे मार्गदर्शक स्वर्गवासी किसन दसरू सावंत, माजी सरपंच पैलवान स्वर्गवासी भागुराव वावसे, राष्ट्रीय पैलवान स्वर्गवासी सत्यभान.
चल बोके पैलवान आणि शिवा कपिल साळुंके यांचा तुम्ही सत्कार करा. अनिल भाऊ. हरिभाऊ दळवे हे आमच्या गावचे ब्रँड आहेत, त्यांचं नाव घ्यायचं.